उतरून बाया कोकणात आल्या बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
बाया माझ्या सासरी सासरी माऊल्या, लाट उतरवणे कोकणात आल्या. बाया माझ्या सासरी सासरी माऊल्या, लाट उतरवणे कोकणात आल्या. आला देवी.
आले. बाया कोकणात आल्या, बाया माझ्या कोकणात आल्या.
बाया माझ्या कोकणात आल्या ना, बाया माझ्या कोकणात आल्या.
बाया माझ्या कोकणात आल्या, बाया माझ्या कोकणात आल्या.
ए बाया माझ्या कोकणात आल्या ना, बाया माझ्या कोकणात आल्या.
एकवीरा मातेला मातेला भेटल्या बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
ए बाया माझ्या सासरी सासरी माऊल्या, आता उतरवणे कोकणात आल्या. बाया माझ्या सासरी सासरी माऊल्या, आता उतरवणे कोकणात आल्या. देवी.
बाया कोकणात आल्या, बाया माझ्या कोकणात आल्या.
ए कोकणात आल्या ना, बाया माझ्या कोकणात आल्या.
हे कोकणात आल्या, बाया माझ्या कोकणात आल्या.
ए कोकणात आल्या ना, बाया माझ्या कोकणात आल्या.
पुजारी मातेला मातेला भेटल्या बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, वाट उतरून बाया कोकणात.
ए बाया माझ्या सासरी सासरी माऊल्या, आता उतरवणे कोकणात आल्या. बाया माझ्या साजनी माऊल्या घाट उतरून कोकणात आल्या. चला देवी. चला आई. चला देवी.
बाय माझ्या कोकणात आल्या, बाय माझ्या कोकणात
ए बाय माझ्या कोकणात आल्या ना, बाय माझ्या कोकणात आल्या.
आल्या कोकणात आल्या, बाय माझ्या कोकणात आल्या.
ए कोकणात आल्या ना, बाय माझ्या कोकणात आल्या.
उजरी पोरीचा भेटल्या बाय माझ्या साजनी साजनी माऊल्या, बाय माझ्या साजनी साजनी माऊल्या, वाट उतरून बाया कोकणात आल्या.
ए बाय माझ्या साजनी साजनी माऊल्या घाट उतरून कोकणात आल्या. बाय माझ्या साजनी साजनी माऊल्या घाट उतरून कोकणात आल्या. हा चला
चला पुढे.
चला आई पुढे, चला आई. ए आई चला पुढे आई. चला आई. चला.
बाय.
ए.
आई, एवढ्या आनंदात तिकडे इकडे पर्यंत आल्या घाटापर्यंत. कोण आहे तुम्ही? तुमच्या नावाची गरज ना द्या आम्हाला. कोण आहे तुम्ही?
आनंदात बोला. एकदा गावदेवीने शिवार उघडला ना तर तुमची सुरुवातच होईल आता. फक्त नावाची गर्जना द्या आम्हाला. मुख्य कोणी राहू नका, कोणीच मुख्य राहू नका. कोणी नाही तुम्ही या घाटामध्ये आहेत का तुम्ही? या घाटामध्ये आहेत का तुम्ही? आई आहेत ना? मग काय नाव आहे त्यांचं? काय नाव आहे? हा, काय मुखातून पोटातून काय बाहेर एवढा घेतलेला दुःख आहे आपण, तो दुःख सगळ्या इथं वकून टाकायचा डायरेक्ट. काय द्यावा त्याने अक्का पोटातला काढून टाकायचा. इथं काय देऊ नका. एक कुलदैवत आहे. काय असेल ना तर डायरेक्ट इथं मोकळा बोल, रडत रडत येऊन मोकळा व्हायचा इथे. याच्या आधी त्रास काढलाय ना आपण, आता आपल्याला त्रास नाही काढायचा. आता आपल्याला सगळ्यांना सुख समाधान लाभला पाहिजे या देवांच्या कृपेने. बरोबर का? बरोबर का नाही? बरोबर सांगतो ना? हा, मग कोण आहे तुम्ही? तुमच्या एक एक नावाची गर्जना करा आनंदात. त्या देवीच्या नावाचा मध्ये ठेवू नका, डायरेक्ट मोकळा करून टाका. हा तुमचा उत्सव आहे. एवढा मोठा सोहळा केला ना आपण पालखीचा, बघितलं ना तुम्ही? देव येताना पण वाजत गाजत आले. पालखी एवढी नाचली पब्लिक आपली. आनंद आहे ना तुमचा? मग कोणती शक्ती आहे आपल्या अंगात, ज्या अंतर्मनात जी देवी बसली आपल्या, ती तुम्ही बोलायचा मुखातून. आनंदात बोला आई, तुम्ही पण बोला. कोण आहे तुम्ही? साती आसरा आहेत. बोल आई साती आसरा माते की. मंदिरात जाऊन बसले होते ना आई तुम्ही, बरोबर का? मंदिरात जाऊन बसले होते ना? मग बघा, तुम्ही बोलले तर आम्ही आणले आपल्या मंदिरात. एवढ्या लांबून तुम्हाला मानापानात आणले. आनंद आहे ना तुम्हाला? तुम्हाला आनंद आहे ना आता? आनंद आहे. मग या घाटावर कुठे येतो? लेणं टाका, दाखवा आम्हाला. या तुमच्या पट्ट्या कुठे साती आसराच्या त्या? आले ना घ्या. तुम्ही चुकल्या तर आम्ही मार्गदर्शन करू. डायरेक्ट आम्हाला तुम्ही लेणं टाकले ना आई, ती पट्टी उचलून दाखवायची, काय मूर्ती ती उचलून दाखवायची आहे. आम्ही अख्ख्या भांडारात लिपून टाकले त्या, पण तुम्ही ती मूर्ती उचला. चुकले ना आम्ही मार्गदर्शन काय आहे ते. फक्त घाटावर जाताना आनंद जायचा, घट हल्ला नाही पाहिजे. हा घट हे परिवाराने चढवलेला आहे आणि हे सकाळपर्यंत तुम्हाला उतरावं आहे, हे पण लक्षात ठेवा. हे कुलदैवत आहे, त्यांच्याकडे द्या आपण, त्यांना बघू दे प्रत्येकाला. बोला पाणी द्या.
एवढा मोठा उत्सव आहे ना, घरी जाऊन काय करतो? इथं आली का? तुला दुःख नाही तर आपल्याला काय दुःख आहे? ती पण कशी बसले मस्त पैकी. तू बोलते तिला वाचायला जमत नाही. एवढा मोठा देवीचा उत्सव आहे, तुला काय त्रास होतो का? हा होतो. मग इकडे बघ घरात एवढा मोठा उत्सव चालू आहे ना, तू बोलते त्रास होतो. असू दे, थोडासा थोडासा त्रास करा, आपण पाठवतो. थांब जरा.
बंटे.
काय काय ते बरोबर म्हणजे काय? म्हणजे गर्दी ना, गर्दी आहे, जोरात मस्त पैकी.
साती आसरा.
बोला साती माते की कोणती राती चौकी कोणती?
जय.
कुठे आहे मूर्ती? अच्छा, तांब्याची मूर्ती आहे. चौकी बोलतो आपण तिला. आपण हा या मूर्त्या आपल्या मंदिरात गेल्या होत्या, पूर्वी होत्या, पण त्या मंदिरात गेल्या होत्या. आणि मी सांगितलं का आम्हाला तुम्ही एवढं लांब कशाला सोडलाय, आमच्या डोळ्यात पाणी येते नुसतं. पण ठीक आहे, तुम्ही सांगितलं तर आम्ही आणतो ना आता तुम्हाला. आता घेऊन आलो आपण. आता तिच्या जोडीला किती आले आता ते आता बघायला भेटतील. तर ते पण 51 शक्तीपीठ आहे. त्याच्यामध्ये काय बोलतो, वज्रेश्वरी आहे, याराई आहे, सलाई आहे, तुमची जीवदानी आहे, रेणुका आहे, एकविरा आहे, हे जे रूप आहे, हे रूप कोणाला दाखतील काय? हे आपल्या हातातलं भाग नाही, हे त्याचं भाग आहे. हा केलेलं कार्य आनंदाचा आहे काही आनंद आहे ना. आता तुमचा आनंद म्हणजे आमचा आनंद. तुम्ही एवढ्या लांबून आल्या सात जणी बाया, आता या कुळावरती लक्ष द्यायचं तुम्ही, ते तुम्हाला मानपान देतील प्रत्येक वेळेला. आलं लक्षात घ्या. आणि तुम्ही पण सर्वांनी मानपान द्यायचा वारी करा ना, कारण तुम्ही मानपान देईल तर ती सेवा पाहिजे ती चालू राहील. कारण आपणच त्यांना मानपान दिला, एवढ्या वर्षानंतर आपला कार्य होतो. आपल्याला आनंद काय पाहिजे का संचार झाला, ह्यो मोठा आनंद. तो बाबा संचार झाला. अजून बरं आहे, अजून देव आपण गेलो नाही अजून. आणि ते देवी चालूच ना, या सगळ्या मोकळे होते. मी एकेकाला काय करतो, एकमेकाच्या अंगावर पडलं पाहिजे, म्हणून मला एकेकाला आता सुटसुटीत करावं लागतं. आपण जरा आता एकाच जण उठा वाटलं, पाच जण उठू. चला या, आरती कर. हा आरती कर फक्त आणि ओटी भरून द्या. प्रत्येक मानपानाचा आनंद झाला पाहिजे. बोल गावदेवी माते की.